निशिकांत भोसले पाटील यांच्यासारखे नेतृत्व वाळवा तालुक्याला लाभले हे वाळवा तालुकावासियांचे भाग्य. सत्तूमामा ढोले. इस्लामपूर पेठ रस्ता ते बिरोबा मंदिर डांबरीकरण कामाचा शुभारंभ. निशिकांत भोसले पाटील यांच्यासारखे नेतृत्व वाळवा तालुक्याला लाभले हे वाळवा तालुकावासियांचे भाग्य आहे. पक्ष, जातपात या पलीकडे जाऊन प्रवीण भाऊ माने आष्टा शहरात कामे करीत आहेत. येणाऱ्या काळात प्रवीण भाऊ माने यांच्या पाठीशी ठामपणे राहणार आहोत, असे प्रतिपादन संत ज्ञानेश्वर शिक्षण संस्थेचे संचालक सत्तूमामा ढोले यांनी केले. जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून आणि पालकमंत्री सुरेश खाडे तसेच भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या सहकार्यातून पेठ सांगली रस्ता ते बिरोबा मंदिर रस्ता डांबरीकरण कामाच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. यावेळी भाजपा युवा मोर्चाचे वाळवा तालुका अध्यक्ष प्रवीण माने, संदीप गायकवाड, उदय कवठेकर, लालासो ढोले, अविनाश काळोखे, भगवान माने, संजय सावंत, अनिल गावडे, सागर ढोले, आनंदा माने, शामराव गावडे, विनोद बसुगडे, सुरेश मटकट्टे, रवि रविराज चव्हाण, सुनील गावडे, दत्तात्रय गावडे, पिंटू ढोले, शोएब संदेश, सचिन गावडे, विशाल माने, मोहन पवार यांच्यासह महिला आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रस्ता कामाचा शुभारंभ सत्तूमामा ढोले आणि लालासो ढोले यांच्या हस्ते करण्यात आला. या रस्ता कामाचा शुभारंभ झाल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले. यावेळी बोलताना प्रवीण भाऊ माने म्हणाले, पालकमंत्री सुरेश खाडे आणि भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या सहकार्यातून या रस्त्याच्या कामासाठी एकोणीस लाख सव्वीस हजार रुपये मंजूर झाले आहेत. निशिकांत भोसले पाटील आष्टा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील आहेत. या कार्यक्रमाचे स्वागत प्रास्ताविक आणि आयोजन उमेश रासकर यांनी केले. आभार रविराज चव्हाण यांनी मानले. Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.